चांगलं हो का? बरं बरं. ती दवाखान्यात आहे मी म्हणून म्हणलं, पण तिथल्या माणसाला वाटत असेल घरला ही आली सुद्धा नाही पुन्हा असं बा.
अशक्तपणा वाढत चालला
पाणी नाही शरीरात काहीच सारखं.
ते होतं पाणी कधी पाणी बी केलं नाही.
एवढे पॅम्पर लागले.
होय.
येऊ का मी?
दोन टाकले.
काय करायचं?
हो का?
नाही, परत जर काय लागलं तर मागून जावा म्हण डबल.
हा, तसं चालतंय.
कुठे बस.
गाडीत आता हॉस्पिटलला चाललेत बघा.
ती डब्बा ही होईल बरं का शौरू व्यवस्थित.
हा.
चारी बी घेऊन जावा सोबत.
कुणाला नाही नाही पिलूला.
<laughs> चिक्यामध्ये बाळ ज्यावेळेस ती गाडी सुरू करेल ना त्यावेळेस त्या गाडीचं उद्घाटन होईल.
ही साडी अडकून
थांब, दोन्ही पॅम्पर आहेत. डबा, फाईल, गोळ्या ह्याच्यात
त्या मैच्या मालका ते खालचा घट्ट आहे का जास्ती द्या.
लागलं का?
होय.
होय श्री.
श्लोक
असं आहे का? नाही, आम्हाला लय उत्सुकता आहे. जाऊ.
माग पुढे थांबल्यावर
श्री. इकडं मागं जायची गाडी. शिकून घ्या गाडी.
बोला वर उठली बघ पोरगी. हळू वरडायला काय प्रॉब्लेम आहे? बाळ उठलं बघ.
नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो. आणि आता तुम्हाला माहीत झालंच आहे की बाबा अण्णाचं तर त्याचा थोडासा इफेक्ट आईवरती झालेला आहे आणि अगोदरच थोडी तब्येत ही न होती जरा, त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, आईला सकाळी परत अजून ॲडमिट केलेलं आहे मुरुडमध्ये. तर सकाळी सर घेऊन गेलेले आहेत गाडीमध्ये आणि आता डब्बा वगैरे बाकी गोष्टी घेऊन मी आणि वर्षा जातोय. मग सर येतील गावाकडे, आहे की नाही.
तर काल सुद्धा ते जे डॉक्टर
काल सहा सलाईन लावले होते आणि परत पाठवलेलं होतं, परंतु परत हां.
ते म्हटले की कमी होऊन जाईल. मग रात्री डिस्चार्ज नऊला झाल्यास घरी आलेले. मग त्यानंतर म्हणजे काही इथलं काही शूट घ्यावं किंवा काय असं काही इच्छाच नाही खरं तर.
हम्म.
त्यामुळे आम्ही फक्त फॅमिलीसोबत वेळ स्पेंड करतोय, सगळ्यांसोबत आहे तो क्षण सध्या तरी.
हो.
कारण का काही गोष्टी अशा वाटतात किंवा आयुष्य हातातून निसटून चाललंय की काय. तर मग आहे तेवढं आयुष्य जगून घ्या. घरात वरिष्ठ मंडळी असतील किंवा लहान थोर कुणीही, तर एकमेकाची काळजी घ्या. कारण हे दिवस परत ना रडून व्यक्ती वापस येत नाही.
हां.
त्यात परत वाटतं की मी हे केलं असतं त्यांच्यासाठी, ते केलं असतं तर त्या आज असं झालं असतं का.
जेवढा वेळ आहे तेवढं केअर करणं गरजेचं.
अशा खूप साऱ्या गोष्टी आपल्या मनात एक हुरहुर लागून राहते आणि ती कायम आपण आपण जेव्हा संपतो ते तोपर्यंत ते आपल्यासोबतच खात राहतं ते मनाला.
हम्म.
आता मला अष्टमीला बोलवलं होतं, खरं सांगते. अष्टमीला आमच्या गावात सगळ्या मुली, सगळ्या सुद्धा वयस्कर कुणी असेल तर त्या सुद्धा माहेरी येतात देवीच्या दर्शनासाठी.
हम्म.
आणि चार दिवस यात्रा असते गावची, म्हणजे वेगवेगळे कार्यक्रम असतात. जसं तुम जे नवीन असतील त्यांच्यासाठी सांगते, पण जे आपल्या चॅनलवरती अगोदरपासून आहेत त्यांना डिटेलमध्ये माहिती आहे की अष्टमीला काय कशी यात्रा आहे. ह्याच्याविषयी मी सविस्तर व्हिडिओजसुद्धा केलेले आहेत की कशी सेलिब्रेट होते या गोष्टी, म्हणजे सोंग असतात, ऑर्केस्ट्रा आहेत, त्या त्या गोष्टी. तर ते सगळं फक्त निमित्तासाठी असतं की मुलीला चार आठ दिवस विसावा मिळावा, त्या निमित्ताने तिने माहेरी यावं, आंबे वगैरे खावे, ह्या हे पर्पज असावेत कदाचित. तो आमच्या इथला रिवाज आहे. मला बोलवलं होतं, मी खूप मोठी घोडचूक केली आणि यायचं तर मी काय म्हटलं की आता अष्टमीसाठी आत्ताच मी मध्ये आले, डिलिव्हरी होऊन दोन महिने अडीच महिने झाले येऊन, तर शाळेचं पण नको त्याच्या नुकसान जास्त नाही, शाळा पण दोन तीन दिवसच राहिली होती.
हां. हां, आणि स्त्रीची शाळा पण खूप ही होईल. हां.
पण मी काय विचार केला की माझं आणखी एक काहीतरी सुरू करायचं चाललं होतं, तर ते आणखी काय मी म्हणजे डिस्क्लोज केलेलंच नव्हतं, तर त्याच्यावरती काम चालू होतं आमचं दोघांचे.
हम्म. हम्म.
मग त्यामुळे आम्ही तिथं झोकून देऊन करत होतो. त्यांनी गावाकडनं सतत फोन येत होता की येऊन जा, येऊन जा. पण मग मलाही माहीत नव्हतं की इतकं काहीतरी सिरियस आहे. अण्णा आजारी आहेत हे सगळ्यांनाच माहिती, पण मला असं कुणीच सांगितलं नाही की अण्णांना खूप जास्त झालं म्हणून. जेव्हा म्हणजे आम्ही इथं यायचंच ना त्या दिवशी मला ते सांगण्यात आलं की यावं लागतंय आणि असं खूप जास्त झालं, अण्णा घुकायला लागले.
हम्म.
मी इथं येईपर्यंत मला अण्णा पाहायला पण मिळाले नाहीत, कारण की आम्हाला इथं यायला सात आठ तास लागतात.
हम्म.
तेवढ्या वेळेमध्ये किंवा भाऊबंदकीच्या ह्याच्याने निर्णय घेतले जातात त्यावेळेस.
हम्म. हां.
त्यामुळे मग त्यांनी मला तिसऱ्या दिवशीचं मिळालं. मी नेक्स्ट डे मॉर्निंगला इथं आले, पण मला नाही सापडलं किंवा बघायला पण नाही मिळाले अण्णा शेवटचे.
हो.
तर मग ती मनात खंत लागून राहिली की म्हणजे आपण यायला हवं होतं का अष्टमीला, त्यावेळेस आले असते तर अण्णांची छान भेट झाली असती, कारण दुसऱ्याच दिवशी अण्णा असं झालं होतं. त्या गोष्टी वाटतात. त्यामुळे आता ना आमचा सगळ्यांचा फोकस आईवरती आहे, कारण म्हणजे सगळ्या माझ्या मामाच्या मुली असतील सगळे तेच बोलतात की आधी तिची काळजी घ्या, आधी तिची. आणि तिला कसं अक्कानंतर अण्णा आता गेले तर ते खूप जिवारी लागले. दुसरी गोष्ट आता वातावरण पण इतकं इकडं उष्णता आहे की म्हणजे खूपच ती त्रासात आहे सध्या. त्यामुळे मग आता भैया रात्री जाऊन आला, डॉक्टरांनी सांगितलं की कमी होईल, पण रात्रभर ती त्रासात होती. त्यामुळे आता पुन्हा आम्ही सकाळी ॲडमिट केलं तिला. तर सकाळी भैया गेलाय, आता त्याला सुट्टी देतो, आम्ही तिथं थांबतो, मग असं आलटून पालटून करू.
हम्म.
ह्या गोष्टी आहेत. तर एवढंच या निमित्तानं सांगणं आहे की आहेत त्या माणसांची कदर करा, किंमत करा, काळजी घ्या, एकमेकांवर प्रेम करा, जे काही रुसवे फुगवे आहेत ते विसरून जा, एकमेकाला माफ करा, काहीच घेऊन जायचं नाही, असं चालू आहे असंच जायचं.
काही घेऊन जायचं नाही सोबत.
त्यामुळे मी तर माझ्या आयुष्यात ज्या दिवशी अण्णा गेले त्या दिवशी सगळ्यांना माफ करून टाकलं, ज्यांनी ज्यांनी माझ्यासोबत वाईट केलं तर सगळ्यांना. आणि मी पण सगळ्यांची माफी मनातून मागितली की माझं काही चुकलं असेल तर तुम्ही सगळेजण म्हणजे जगातले प्रत्येक कुणाचं आपण काही वाईट चुकता केलं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा असं. तर ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत बघा. आमच्या अण्णा म्हणायचे की मनात खंत घेऊन कधीच जाऊ नये, तेवढ्यासाठी पुन्हा जन्म घ्यावा लागतो. आता काही जण हे पण बोलतील की काय अंधश्रद्धा वगैरे, पण एक त्या निमित्ताने की सगळ्याशी आनंदाने राहावं बस.
हम्म. एक चांगला. हा
ह्या गोष्टी तर आहेत, त्यांची कदर करणंच चाललंय. त्यामुळे मागचे जवळपास पाच सहा दिवस आम्ही काही ब्लॉग केलेच नाही ना,
हा, जे शेड्यूल केलेले होते अगोदर तेच येत होते.
तेच येत होते. तर चला, माझा आवाज येतोय की नाही माहीत नाही, वर फॅन चालू आहे, रस्त्याने वाहनं आहेत, इथं बाळाचा झोका बांधलेला आहे आणि खूप सारा गोंधळ आहेच गावाकडे, थोडं हे असणारच.
हम्म.
तर निघू आता आपण. आणि डब्बा घेतलाय मी, भैया काय घरी येऊन जेवणार आहे तो, पण आईचा घेतलाय कारण तिला सगळं असं आत्ता जे दिलंय तर हां म्हणजे डाळीचं पेज, भाताचं पेज, म्हणजे बाळाला जसं असतं ना असं तशा पद्धती.
हा, लिक्विड सांगितले खायला. हा हा, तसं.
डॉक्टरांनी अगदी स्ट्रिक्टली सांगितलं आहे की अगदी हलकं जेवणच द्या, म्हणजे त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचे मसाले किंवा मिरची असं काही नको आहे. त्यासोबत ते लिक्विडी असावं थोडंसं, म्हणजे मुगाच्या डाळीची खिचडी किंवा मग वरण भात असंच काहीसं, किंवा उपमा तोही असा पातळ. तर इथं मी मुगाच्या डाळीची खिचडी बनवते आईसाठी.
चला आजीला भेटायला चल.
पशु पडायलेत होय.
हिने सोबत आहे म्हणजे सगळं घ्यावं लागतं.
हम्म.
बाळ हां, हे पाणी घेतलंय ना
बॅग भरली तिच्या साहित्यानं. चला, पाणी तिच्या पुरतच घेतले.
आपल्याला, बाटली
बाटली कुठे गेली माहिती नाही.
बाटली आई कशी दिली सोबत ती काळी.
नाही दिली. आंब्यावर आपल्याला टिकली सुद्धा लावली की
काय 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 काय
हो का?
बघा हे ड्रॉइंग काढलंय आंब्यावरती पोरांनी.
मी ड्रॉइंग केली.
काय श्री खाली ये, चल ऊन लागते, खाली ये.
मी ड्रॉइंग केली आंब्यावर.
श्री बाळा, मामीला प्लीज त्रास देऊ नको.
हो, पण त्यावर काय लिहिलंय ते तर वाच.
वाचलंय, थांब आल्यावर मी त्याचं उत्तर देतो.
सावली. तर चला आता हिला ना
धम्मू, धम्मू. ए, पोरे. बनवायचा वेळ झाला आणि मग आम्ही केवढी मोठी तलवार घेतली.
अरे उन्हात न करे, खाली या, मी बंद करीन खेळायचं नाही तर.
हो का
किती खुशी होती बाहेर जायचं म्हणलं की.
जाचू जाऊया
पिल्लू
लागले पण.
पिल्लू चला बाय बाय करा सर्वांना.
चला आता तिथं हॉस्पिटलला गेलो.
हो कुठं आजीला भेटायला आली तू? भेटायला आली आहे का?
डमू डमू डमू, उन्हात आली तू. असल्या उन्हात कशाला आली का काय नो? उन्हात कशाला आली अगा?
आई जेवायचंच नको म्हणालेली, परंतु मी कसं तरी तिला कन्व्हिन्स केलं आहे की म्हणजे तू जर नाही जेवलीस तर मग तू रिकवर कशी होणार असं तसं म्हणून. आणि अगदी लहान बाळासारखं काही वेळा म्हणजे आपली आई जरी असली ना तरी बिहेव करते याची मला यावेळी जाणीव झाली. म्हणजे वय जसं वाढत जातं ना तर त्या अकॉर्डिंग तुम्ही लहान मुलांसारखं हट्ट करायला लागता. त्यामुळेच म्हणतात की बालपण आणि म्हातारपण दोन्ही जवळपास सारखंच असतं. या कारणास्तवच आजी आणि नातवंड किंवा मग आजोबांचं आणि नातवंडाचं खूप जास्त जमतं, कारण दोघांच्याकडे वेळही असतो आणि मनही तितकंच कोमल झालेलं असतं.
गप्प बसतच नाही. तिकडं बघ तिकडं बघ, बसून नकोच आम्हाला, उभाच राहायचं आहे की नाही? हो.
तुझा हात लागलं लागलं आजी जेवण बसला गाजर गाजर
आजी येऊन गोरी आहे की.
आजी जेवण
बाळा चिवची
तर आता साधारण साडेचार पाच तास आम्ही दवाखान्यात असणार आहोत, त्यामुळे मग बाळाला घरी ठेवून यायचं थोडंसं ते होतंच की ती लगेच शोधणार मला आणि रडायला वगैरे लागली तर काय करायचं, त्यामुळे मग तिला सोबत घेऊन आलोत. काही जणी असंही म्हणतील की बाळाला कशाला आणलं तुम्ही, कारण आजार बरेच सारे होऊ शकतात, तिथं खूप सारे पेशंट्स असतात, बरोबर. पण नाविलाज होता, कारण आईला सुद्धा माझी तितकीच गरज आहे आणि बाळ घरी काही एकटी राहणार नव्हतं. म्हणजे वहिनींजवळ सुद्धा ती फार फार तर एक तास राहिली असती, पण तिला भूक लागल्यानंतर मग ती रडणार वगैरे ह्या गोष्टी होत्या. खरं तर मुलगी या नात्याने मी पूर्ण वेळ तिच्याजवळ असणं अपेक्षित आहे, पण मला बाप्पा असतील किंवा भैया, घरातले सगळेच रिस्ट्रिक्ट करतात की नको बाळ छोटं आहे आणि ती तुझ्यावर डिपेंड आहे, तर मग तू हॉस्पिटलला गेलास तिला नेणं आलंच आणि मग ती आजारी पडल्यास काय, अशा गोष्टी आहेत. त्यामुळे मग शेवटी थोडा वेळासाठी का होईना पण आले मी. आला बघितल्यानंतर खूप खुश झाली आई. आणि मध्येच आता पुढे तुम्ही व्लॉगमध्ये पाहाल तर तिला अण्णांची कशी आठवण येते, मध्येच ती तो विषय कसा मर्ज करते तुम्हीच बघाल.
आणि लय हसत आहे तर गोड गोड एवढीसा तोंडानं, एवढीसा तोंडानं हसत आहे ते छान छान. आता सोबाला पुष्पाला कसं वाटायचं वाकून बघत नाही तू माझ्याकडे बघत की.
ते वाकून
सोबाला पुष्पाला कसं वाटायला आता वयाची माणसं राहिली गेली, आका गेली, अण्णा गेले आणि
आपण आणायला पाहिजे होती शाल.
नाही बाबू मला सुई आहे त्या हाताला माझ्या, कशी ठेवली नाही तुला.
हॅलो बोल.
चांगलं हो का? बरं बरं. ती दवाखान्यात आहे मी म्हणून म्हणलं, पण तिथल्या माणसाला वाटत असल घरला आली सुद्धा नाही पुन्हा, असं माझ्यावर कुणी आलं नाही गेलं नाही म्हणते म्हणून म्हणलं फोन करून बोलते मी, म्हणून लावला होता. आल्या का पुरी ते ह्याच्याहून केरहून
लहान मामांशी मग ती बोलली फोनवर, जरा तिला छान वाटलं.
विठ्ठल विठ्ठल करता पूजा करता. हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला रखुमाईच्या विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. बघ सात लय आगाव आहे तू, लय आगाव आहे ते. जय करा बाबू, बाय जय बाप्पा. शक्ती शक्ती म्हणावं का तुला? शक्ती म्हणू का तुला?
तू करमलं का? कुठं आला? कुठं आला ग नानू?
मामा सगळं निरीक्षण करते इकडं इकडं इकडं, हो का इकडं
काय कशी फिरते डुल व्हायला डुल.
<laughs>
पण तरी पण शेतात जातो.
हम्म
नाही जाऊ देते की
हा कसं पण.
हम्म स्टाईल मध्ये द्यायचा का कसा द्यायचा?
त्यांना कोणतं आवड
तात्याला घ्यायला लागलीस का?
हा तात्यांना जे आहेत त्यांची तरी काळजी घेऊनच.
तात्याला
मी त्या दिवशी ना म्हणजे माझ्याजवळ आले आणि रडायला लागले ना, त्यावेळी माझं लक्ष त्यांच्या पायाकडे गेलं, तर पूर्ण बूट फाटलेला होता.
हा
म्हणजे पैसे नाहीत अशातला भाग नाही, पण काटकसर करायची सवय. मग मी काय विचार केला की आपण तेच गिफ्ट करू ना, त्यांना छान वाटेल की माझ्या भाचीने घेतलं.
हा हा हा
तीनशे मध्ये
ही तीनशेवाला दाखवा लागतं तुम्हाला मी.
हम्म.
तीनशे फरक चेंज आहे ना, त्याला अस्तर नाही, पळतंय ते थोडं गुणात राहील, याला अस्तर आहे सगळं तुम्हाला त्याचं फरक आणि ह्याची ग्रीप वेगळी आहे ना.
त्यात आणि ह्याच्यात काय चेंज आहे?
ते शर्ट जॅकेटले काढून नाहीतर आता केव्हा तरी गाडी यायची की माघारी.
ए भांडण करू का रे?
हा.
तात्या मामांसाठी छानपैकी बूट आणला आणि त्यांना तो दिलासुद्धा. त्यानंतर मग घरी आल्यानंतर आईसाठी गरमागरम असं जेवण, म्हणजे भाकरी चपाती असं काही नाहीच, अगदी हलकं फुलकं म्हणजेच आपला उपमा दिलेला आहे, पण अगदी पातळ, आणि तो घेऊन आता हे जात आहेत. शिवाय पांघरायला मगाशी मी पाहिलं तर तिथं तिला पांघरायला काहीच नव्हतं, मग ते पण यांच्याजवळ दिलं आहे आणि भैया तिथेच आहे आईजवळ, तर हे फक्त ते पोहोचवून येणार. आणि यांनी रजा काढली आहे कारण एक दिवस हे आणि एक दिवस भैया आईजवळ रात्री थांबणार या अकॉर्डिंग. का लागलं बघू एवढं कसं कुठला लागलाय बघू, हातात दे माझ्या, नौटंकी करतोस काय मिळतं असलं नाटक करून? हा
काय माहितीय का?
सगळे त्या हाताला कुंकू लावलं होतं आणि मी थोडीशी घाबरलेच होते, कारण घरातलं वातावरण सध्या सगळं असंच चाललेलं आहे. सो चला, कसा वाटला ब्लॉग सांगा आणि या इथेच आपण हा ब्लॉग थांबूया. भेटू आपण उद्याच नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.